लोकनेता यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी सकल ओबीसी समाजाच्या वतीने अकोला येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू असलेल्या आमरण उपोषणाला बसलेल्या ओबीसी बांधवांना आणि भगिनींना अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू असलेल्या ठिकाणी जाऊन वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांनी भेट दिली आणि त्यांनी यावेळी उपोषणासाठी बसलेल्या कार्यकर्त्यांना सांगितले, मराठ्यांचे आरक्षणाचे ताट हे वेगळेच असले पाहिजे. ओबीसींच्या आरक्षणाच्या ताटातून त्यांना देऊ नये या मागणीचा त्यांनी पुनरुच्चार केला. ओबीसींच्या आरक्षणात वाटेकरी नको ही ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी ठाम भूमिका वंचित बहुजन आघाडीची सुरुवातीपासूनच राहिली आहे. आरक्षण वाचवण्यासाठी सगल ओबीसी समाजाच्या वतीने अकोला येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणासाठी बसलेल्या सकल ओबीसी समाजाच्या बंधू भगिनींना प्रकाश आंबेडकरांनी ज्यावेळी भेट दिली, त्यावेळेस त्यांना प्रकाश आंबेडकरांनी दिलेल्या पाठिंब्यामुळे त्यांना फारच मोलाचा आधार वाटला. लोकनेता यूट्यूब चॅनलला आपण सर्वांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद.